नगरपंचायत असेल किंवा महाराष्ट्राच्या नगरपंचायत असतील, याच्यावर कोर्टाची टांगती तलवार होती, परंतु कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की वेळेनुसार निवडणूक निवडणूक आयोगाने ज्या काय तारखा घोषित केल्या होत्या त्या तार त्या तारखेप्रमाणे ह्या सगळ्या निवडणुका होतील आणि त्याच्यामुळे निश्चितपणे सगळे पक्षाचे प्रमुख आणि सगळे पक्षाचे सहकारी कार्यकर्ते आता पुन्हा एकदा कामाला जोरात लागलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांच्या पक्षाच्या मार्फत आणि त्यांच्या पक्षाचे एक प्रतिनिधी म्हणून मी सुद्धा वार्ड क्रमांक सातमध्ये आत या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या भोईरताई वार्ड क्रमांक पाच असेल, वार्ड क्रमांक सात असेल, वार्ड क्रमांक दहा असेल, वार्ड क्रमांक बारा असेल, या वार्ड क्रमांक नऊ असेल, या सगळ्या आमचे सात जे उमेदवार आहेत ते सात उमेदवार आमच्या घड्याळ या निशाण उभे असल्यामुळे निश्चितचपणे वाडा ग्रामपंचायत वाडा नगरपंचायतीमध्ये आमची एंट्री या ठिकाणी होणार आहे. पूर्वी एंट्री नव्हती, आम्ही एंट्री करणार आहोत आणि एंट्री नसताना सुद्धा मी स्वतः माननीय अजितदादा पवार यांच्यामार्फत सात कोटी रुपये या नगरपंचायतीला मी दिले होते. याच्या पुढे आमच्या जर नगरसेवक निवडून आले, येतीलच, त्याबद्दल वाद नाही, पण नगरपंचायतीचे आमचे सगळे उमेदवार निवडून आले तर माननीय अजितदादा पवार वित्तमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत वाडा नगरपंचायतीचा विकास करणं हे आमचा ध्यास आहे. आम्हाला निवडून द्या, आमच्या घड्याळ निशाणाचे बटन दाबा, असे आम्ही सगळ्या मतदारांना आवाहन करत आहोत.
आपण सुद्धा आपला नगराध्यक्षपदासाठी उमेदवार दिला होता आणि आपण कालच पत्र जाहीर केलं की शिवसेना पक्षाला आपण नगराध्यक्षपदाचा.
आणि निश्चितचपणे आमची या ठिकाणी एंट्री नसल्यामुळे आम्ही फक्त सात उमेदवार नऊ अर्ज भरले होते, फक्त सात ठिकाणी आम्ही या ठिकाणी उमेदवार उभे केले. सातमध्ये नगर नगराध्यक्ष येऊ शकत नसल्यामुळे त्याच्यासाठी जेवढे प्रभाग आहेत त्या सगळ्या प्रभागामध्ये जर आम्ही उमे उमेदवार दिले असते तर निश्चितपणे आम्ही अर्ज मागे घेतला नसता, परंतु आमच्या सातमध्ये नगरपंचायतचा नगराध्यक्ष येऊ शकत नसल्यामुळे आम्ही आमचा पाठिंबा जो नगराध्यक्ष निवडून येईल त्याला दिलेला.